बीड लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बीड जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून वाडी तांड्यावरून हजारो राष्ट्रवादीचे समर्थक, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं बीड शहरात दाखल झाले होते. नामदार धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली बजरंग बाप्पा सोनवणे यांनी उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी दाखल केला. या प्रसंगी एक विशाल आणि मोठी रॅली बीड जिल्ह्यात बीड शहरातून काढण्यात आली. या रॅलीमध्ये हजारो हजारो लोकांचा जनसमुदाय उपस्थित होता. बीड जिल्ह्यातून आलोट गर्दी बीड शहरामध्ये दाखल झालेली होती. एक अभूतपूर्व अशी रॅली या ठिकाणी बजरंग सोनवणे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांमार्फत करण्यात आली. विशेष म्हणजे या निव या मिरवणुकीमध्ये, या रॅलीमध्ये काँग्रेस पक्ष देखील तेवढ्याच उत्साहानं सहभागी झालेला होता. काँग्रेसचे बीड जिल्हाध्यक्ष राजकिशोर मोदी, केजचे नगर केज नगर पंचायतचे अध्यक्ष आदित्य पाटील, तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अक्षय मुंदडा, तसंच संदीप भैया क्षीरसागर, माजी म राज्यमंत्री प्रकाशदादा सोळंके आणि राष्ट्रवादीची एक भली मोठी टीम या ठिकाणी उपस्थित झालेली होती. प्रशासनानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या सभेला आणि रॅलीला देखील परवानगी नाकारलेली होती, तरी पण ही परवानगी झुगारून, ही परवानगी जरी नाकारलेली असली तरी लोकांनी स्वयंस्फूर्तीनं बीड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं जमा झाले होते. एक आलोट आणि अभूतपूर्व अशी गर्दी या रॅलीमध्ये दिसून आली. शिवाजी चौक पुतळा भागामध्ये एक स विराट सभा संपन्न झाली आणि त्या ठिकाणी नामदार धनंजय मुंडे यांनी सत्ताधाऱ्यांच्या कामांवर आसूड ओढण्याचं काम केलं. कारण हे सर हे सरकार आणि हे प्रशासन म्हणजे भाजपचं बाहुलं बनले आहे काय, अशी तिखट प्रतिक्रिया नामदार धनंजय मुंडे यांनी व्यक्त केली. तर बजरंग सोनवणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. मात्र त्यांनी सभेला संबोधित केलं नाही. पत राष्ट्रवादी भवनामध्ये त्या ठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. बजरंग सोनवणे यांनी गर्दी जमवण्यात यश मिळवलेलं आहे. आगामी काळामध्ये अशाच सभा या बीड जिल्ह्यामध्ये पाहावयास मिळणार आहेत. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, बीड.
Audio Jungle. Audio Jungle.